नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. हळू बाबा पिल्लू तर कंगा कर ना. तर केस धुतलेत बरं का, बसलेले बाहेर. तर मी काळं मोती का नाही असं <clears throat> ओवलंय बघा असं, पण योग्य वाटा ना. विद्याताईनं पण सांगितलेलं हो का. ओय पिलू, खिचते नाही आहे. हे बघा, असं असं कसं वाटतंय? काशी दोरा बांधल्यासारखं दिसतंय का नाही, काळा काळा? तर बघते आता, धागं संपले माझ्यापाशी. रेशमी धागा असतं ना आपल्या हे जे मंगळसूत्र गाठवायचे, तर ती संपली माझ्यापाशी. असंच गाईचं रोज एक रोज ना एक रोज ना एक कार्यक्रम असतो, त्यामुळे ना संपले. तर पिलू बघा माझी कंगी करते. होय, बाल खींच मत बेटा. तर मी बाहेर इकडं बसले. बसा बसा. हां, तर हे बघा, पाईपलाईन चाललेली आहे. रस्ता दिसतोय का? एक मिनिट, रस्त्यावर पण बघून घ्या, दिसतोय का? तर खाली पण कामं चालली आहेत.
अरे मम्मा.
हां, तिकडं बघा, चालले आहेत सगळे. हे बघा, क्वार्टरवर पाणी आलेलं, ते भरायला लागलेत. हे बघा, पिल्लू माझी वेणी घालते. तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आता मावशीचा कॉल आला होता, मीना मावशींचा. तर 3-4 दिवस झालं, ज़्यादा तबीयत ठीक नाही ना. पिलू, बिंदी तो दे देती, मासी नानी को गुस्सा करती है. तर पिलू बघा, पिलू कंगी बेटा, तू भी लेके आ जाना. पिलूचा डान्स बघा, खूप सुंदर सुंदर केला आहे पिलू. कुणा किसी का मदत लिया था? नमस्कार करो.
नमस्ते सबको, गुड आफ्टरनून. आप सभी कैसे हो? मैं मम्मा की चोटी बना रही हूँ.
तर कसं आहे माहिती आहे का, पिलू ही केलेला आहे पिलूनं डान्स, बिना शिकता डान्स स्टेप केलेले आहेत. गायू पिलू गायू पण सेम केलेला आहे गायूनं पण. आणि तो त्यामुळे का नाही शॉर्ट्स लवकर नक्कीच बघा. आता ह्याच्यावर पण टाकते, ह्या चॅनलवर पण. आणि दुसरी गोष्ट काय ही आहे ना, मावशींचा कॉल आला होता, बोललेली, सॉरी, असं डोक्यात तर राहीना झालं आहे थोडंसं. आणि हे विमानं तर फिरून काढायला लागले. हे बघा, आली बघा मैत्रीण. दिवस आणि रात्र हिथंच आहे. हे आहे ना एरोप्लेनचं ही आहे, इथंच होतं. आली बघा, लय दमवत आहे. आणि मावशींचा कॉल होता, मावशी म्हणत होते गायीसाठी पिलूने जी घेतलंय. क्या लिया है तुम्ही?
पॅड.
तर पॅडचं का नाही तर मग हाँ, वही मैं तुझे पूछ रही हूँ, तू क्या बोल सकते हां, तर केस धुतलेत ना, त्यामुळं शिंदूर नाही आणि जावाई बापूंना मी विसरत नाही.
पैनल पैड. मैग्नेट वाला है.
हे बघा आहेत. आणि टिकली लावल आता. तर पिलू बघा, पिलूची पण केस धोय ना बेटा बाल. पिलूची पण बाल कटिंग करायची. आणि माझ्या पिलूची बाल माझ्यासारखे आहेत, गायूचे थोडेसे ना घुंगराळू आहेत. हां.
उसकी करली और जो बच्चे बहुत सुंदर और ना बहुत प्यारे होते हैं दुनिया में, उनके करली बाल होते हैं.
तू भी बहुत सुंदर है बेटा, तू तो बहुत प्यारा था. तेरे को तो बाल में ऐसे हाथ डालते थे, इतना मोटा सा चौड़ा ऐसे था तू. तर ऐका, तुम्हाला सांगते मी. तर मावशीचं म्हणणं होतं, काय ग स्वतःसाठी मागते ती. बघा, वेणी माझी कशी घालते हे बघा.
मम्मा रोज मैं स्कूल जाते समय बनाती है ऐसी दो, तो मेरे को भी अब आदत पड़ गई है अम्मा की तरह बनाने की।
बघा.
और मम्मा ज़्यादा ज़्यादा छोड़ती है तो मैं सुंदर लगती हूँ उसमें।
बघा, आज पहिल्यांदा बघत असशील आहे ना मला वेणीत. मी पण घालत नाही कधी. पहिले घालायची, कुठं जायचं यायचं असलं ना, एवढं असायचं बघा माझा शंपल, नाहीतर हिथंच क्यों.
अरे फिर भी नॉर्मल लग रहे हो. फिर भी नॉर्मल ही लग रहे हैं, बच्चे जैसे क्यों नहीं लग रहे?
बच्चे जैसे नहीं लगते, नॉर्मली लगते. ही माझं आहे.
आज जुल्फे छोड़ लो अपनी.
तरी नाही, हे काढून हेअर कट करायचं, हेअरस्टाईल करायचं आहे. ठीक आहे. मोठे झालेत ते, मोठे झालेत का? आता ही आता तिथं असताना लय दिवस झालं कापले. तर मावशी म्हणत होती आज स्वतःला मागतेत, ही तर उलटं तिला मागायला लागले, म्हणजे गायूसाठी. म्हणजे त्यांना लय आनंद झाला. मी म्हणलं, त्या म्हणल्या राजश्री आणि तुझ्यासारखीच आहे. तर मी अशीच होती. कुठला ड्रेस घेतला, कुठला काय घेतलं, तर हे बघा, तिनं बनवली माझी चोटी. हे बघा, हे बघा.
मम्मा, कैसे लग रही है इस चोटी में, जरूर बताना.
पहिल्यांदा घातली चोटी.
मैं तो रोज डालती हूँ, लेकिन कभी आपको दिखा नहीं पाती.
हे बघा, तर चांगली दिसते का?
देखो, आप ध्यान से देखना. दो बनाओ क्या निकाल कर?
बना दे, बना दे. हां, तर मी सांगते तुम्हाला. तर राजे कुठले पण आता ही टी शर्ट घ्यायची ना, घेताना थोडी माझ्यापेक्षा हेल्दी होती राजश्री. मधी झालेली खराब लग्नाच्या आधी, परत सुटली. म्हणजे राजश्रीची बॉडी ना अप डाऊन होत होती, असायची आणि माझ्यापेक्षा हाईटला कमी होती. पण बहिणीच्या दोघी आम्ही कपडे एकमेकाला सेट करायचो, म्हणजे व्हायचो. ठीक आहे. त्याचे जीन्स माझ्यापेक्षा खूप आहेत, खूप. तर राजश्रीचं काय झालेलं, ही घेतलं तरी ही बघा, असलं घेऊन गेली होती ना जाताना. तिला लय टॉपची आवड, ह्या टी शर्टची, लोहरची खूप तिला. म्हणजे ह्याच्यात खूप रिलॅक्स वाटतं. जे आता घालत नाही, त्यांना सवय नाही, त्यांना वाटतं असं की काय घालती, पण असं एकदम रिलॅक्स वाटतं. ठीक आहे. मग ही का घातल्यानंतर ड्रेस मी सारखी घालायची पहिले. साडी तर कधी घालत नाही, तुमच्यासाठी घालीन. तर प्रत्येक वस्तू, म्हणजे कुठलं मटेरियल घेतलं, राजश्रीचा विचार याचा आणि कुठलं टी शर्ट घे, कुठली चप्पल. चप्पल आता घरी गेली होती ना, ती जवान ती होती. मी शूज घेतलेलं, जुती जुती घेतलेली मथुरेत. तर ते लगेच तिची आठवण. मी तिला घातलं नाही, तशीच घेऊन गेली आणि ती आपल्याला सोडून राजश्री गेली. तर मी कुठलीही वस्तू, म्हणजे चप्पल असो, तिचं पण पाय असो पसराट आणि मोठं माझ्यासारखं, दोघीचा एकच नंबर होता चप्पलचा पण. तर तिनं एवढं म्हणजे तिच्यासाठीच करायची मी प्रत्येक वस्तू. तर तर पिलूचं गुण त्याच्यासाठीच आहे. मावशीने ओळखले, म्हणजे मग जयू सेम तुझ्यासारखी आहे बघ बाळा. त्याच्या आधी ना, स्वतःच्या आधी गायूसाठी करते. तर पप्पांना ती अजून एक माळ घातलेली आहे गायूसाठी, तिनं तिच्या वाढदिवसाची गिफ्ट म्हणून. पण ती आता मी सांगू शकत नाही. नीचे गिरा रही है क्या बाल? इतना मत कर बेटा, बहुत गिरा रही है, बहुत खींच रही है.
ये आपके सारे बाल ना मैग्नेट की तरह मेरे पे, मेरे बाल पैरों पे
हां, चिपका मत. तर माणसं आहेत, करायला लागलेत कामं. मी काय करते, सेम तिच्यासाठी करते राजश्री सारखी, म्हणजे मी करायची. एकामेकीची बहिणीची ओढ असते ना, ती खूप वेगळी असते. तर आता एक माग घातलेली आहे गायूसाठी पिलूनं. ती गिफ्ट द्यायचं म्हणजे द्यायचं मग सांगितलेलं आहे. मी बाहेर बसलेले आहे येऊन, तर जास्तच कालवा होतोय. तर ती माग घातलेली आहे पिलूनी गायूची. गायूचं ना बड्डे गिफ्ट, म्हणजे पिलूचं बड्डे गिफ्ट गायूसाठी घ्यायचं आहे. तर कसं आहे मावशी, आता फोन करून खूप काय सांगत होत्या माझ्या मावशी, मला खवळत होत्या. तर असंच असतं बघा. तर मला लय आनंद भेटतो माझ्या मुलींना. चला, मी मुलांना पण सांगते, बाबा मी बाहेर गेली, कुठं काय गेली, अजून कुठं काय तुम्हाला शब्द बोलले की तुम्हाला राग येईल म्हणून बोलत नाही. काय झालं तरी तुम्ही तिघं एकामेकाला सोडायचं नाही आणि एकामेकाला लांब राहायचं नाही, बिलकुल नाही. सदैव साथ राहायचं. एक घास असला त्या तिघांनी पण वाटून खावा. आणि असं म्हणून शिकवते मी, पहिलं शिकवते. ती शिकायच्या आधी त्यांचं तीच गायूला पहिलं करते ती. मग त्यांच्यामुळं ना त्यांना सगळं माहीत आहे. तर खूप आनंद होतो त्या तिघांना बघून की चला पहिलं काय केलं तरी ती पप्पांचं पण पहिलं गायू असतं सगळ्याचंच. मग त्यांना त्यांना स्वतःला पण कळतं ती खाती का नाही, ती बसती का नाही, तिला काय आहे.
निकाल लो.
हां, <laughs> नाही रे नाही. तर सगळं एकमेकाचं दोघं करते. जसं राजश्री जयश्री होती तसं गायू पिलू आहे. तर हां, माझ्या मावशीने का विचारलेलं पिलूचं खरं नाव काय आहे बाळा, आम्हाला माहीत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये नाव आमचं पण घेत जा. हो घेते मावशी, घेते घेते. तुमच्या जयू, तुमच्या लेकीवर खूप लोड आहे, खूप जबाबदाऱ्या वाढलेत खूप. तुमच्या लेकीला एवढा म्हणजे त्रास असतो ना, एवढा म्हणजे मुलांचा, घरातला कामाचा त्रास, दुसरा काय नाही.
दिखा दो कैसे चिपक रहे मेरे इस पे.
हां, वो चिपकते हैं. तर त्यामुळं मावशी सॉरी, नाव नाही घेतलं तरी चुकून म्हणजे राग मानू नका माझ्या बहिणींनोही. आणि परीक्षा वगैरे चाललेली आहे. हां, क्या हो रहा है, रुकतो. तर पिलूचं नाव विचारलेलं आहे मावशीने. तर मावशी पिलूचं नाव आहे जान्हवी. पिलूचं नाव जान्हवी आहे. आणि हे सोनूचं नाव आहे अजय. आणि हां, पिलूचं नाव अजय आहे खरं नाव पिलूचं. बस पिलू, तेरा नाम अजय बोल रे पागल. माझं डोकं काय कामच ना, खरं येड्यासारखंच बोलते. पिलूचं नाव आहे जान्हवी खरं. आणि ही सगळ्यांना माहीत झाले, काय काय माझ्या मावशीताईंना माहीत नाही. कालच कमेंट आले बघा वाढदिवसाच्या ह्याच्यावर. पिलूचं आहे जान्हवी, सोनूचं आहे अजय रिअल नाव. पण त्यांना सोनू पिलूचं असतं हमेशा. कधी मी घेत नाही, कधी कोणच घेत नाही सोनू पिलूचं नाव खरं काय आहे. तर चला, खूप काय आहे. जी माझ्या लेकी आहेत ना तीच राजश्री जयश्री, त्यांच्या दोघींचं बघून मला खूप कधी कधी आठवण येते, इतकी रडते ना, राजश्रीची भरपूर आठवण येते. तर त्याशी तर चला काळजी घ्या. बाहेर बसलेली आहे निवांत बघा.
अरे मत
हां, दोन चोट्या बांधायला लागली बरं का मुलगी माझी. तर काळजी घ्या, धन्यवाद. बाय करतो.
Bye, love you.
काळजी घ्या.